साखर न घालता, वेलचीचं साल वाया न घालवता आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत वेलची पूड. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आपण मार्केटमधून वेलची पूड घेतच असतो, पण घरच्या घरी ताजी वेलची पूड कशी बनवायची, चला तर बघूया.
साठी मी इथे वेलची घेतलेली आहे. ही वेलची जी आहे ती जी आपल्याला हिरवी अशी भेटते मार्केटमध्ये, दोन प्रकारच्या वेलची भेटतात. एक जी असते ती अशी जराशी हिरवी अशी असते आणि एक जी असते ती थोडीशी पिवळसर अशी असते. त्याच्यामधली आपल्याला हिरवी अशी मी इथे घेतलेली आहे, म्हणजे कसं आपली वेलची पूड जी आहे ती सुद्धा छान हिरवीगार अशी होते. तर एका कढईमध्ये आपल्याला या वेलची ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि लो फ्लेमवरती आपल्याला वेलची जी आहे ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की जर का तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर त्याला वेगळाच असा वास येऊ शकतो, जळाल्यासारखा वास. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच छान खमंग अशा ह्या वेलच्या भाजून घ्यायच्या आहेत. ही वेलची भाजताना सुद्धा खूप छान असा सुगंध येतो आणि खूप भारी वाटतो. वेलची भाजायची आहे का, तर आपल्याला वेलची पूड जी आहे ती वर्षभर टिकवायची आहे. तर वर्षभर टिकवण्यासाठी आणि ती छान अशी बारीक होण्यासाठी आपल्याला वेलची भाजून घ्यायची आहे. जर का आपण वेलची नाही भाजली, तशीच आपण बारीक करायला गेलो तर त्याचं साल जे आहे ते नीट छान असं बारीक होत नाही. म्हणून साधारण 2 ते 3 मिनिटं छान अशी वेलची लो फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची. इलायची जी आहे ती आपण मसाल्यामध्ये, चहामध्ये वगैरे तर टाकतोच, पण याचे विलायचीचे काही औषधी गुणधर्म पण आहेत. जसं की पचन चांगलं होतं, त्यानंतर तणाव असेल किंवा डोकेदुखी असेल तर ती कमी होते. सोबतच जर का तुम्ही वेलची जी आहे ती तोंडात अशी चघळली तर तोंडाचा जो दुर्गंध येतो तो सुद्धा जातो. आता श्रावण महिन्यापासून कसं सगळे सण चालू होतात, तर मग आपण काही काही पदार्थ बनवतो, गोड पदार्थ वगैरे, तर त्यामध्येही आपण वेलची पूड वापरू शकतो. आपल्याला बाहेरून वेलची पूड आणण्याची गरज नाही, घरच्या घरी छान मस्त अशी वेलची पूड तयार होते. तुम्हाला जर का यामध्ये जायफळ टाकायचं असेल तर जायफळ सुद्धा टाकू शकता. मी सध्या इथे फक्त विलायची घेतलेली आहे. तर इथे वेलची जी आहे ती आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि ही वेलची जी आहे ती आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे. मी आधी ही एका प्लेटमध्ये काढून घेते.
तर इथे मी वेलची जी आहे ती छान अशी भाजून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढलेली आहे. ही वेलची आता आपल्याला पूर्णपणे अशी थंड होऊ द्यायची आहे. जर आपण गरम गरमच मिक्सरमधून बारीक केली तर आपली वेलची पूड जी आहे ती थोडीशी चिकट होऊ शकते. त्यामुळे ही आता पूर्ण आपल्याला थोडीशी अशी थंड करून घ्यायची आहे. मग आपण बघूया. वेलची जी आहे ती पूर्ण अशी थंड करून घेतलेली आहे. चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. चला तर मग आता मिक्सरमधून छान अशी बारीक करून घेऊया.
तर इथे आपली वेलची पूड तयार आहे आणि तुम्ही बघू शकता तिचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तुम्ही सणांमध्ये सगळ्या पदार्थांमध्ये ही वेलची पूड वापरू शकता. स्टोअर कशी करायची तर एका काचेच्या हवाबंद बरणीमध्ये तुम्ही ही स्टोअर करू शकता. वर्षभर टिकू शकते. तुम्हाला जर काही वेलची पूडची रेसिपी आवडली असेल तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा. कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं तर कसली वाट बघताय, लगेचच जावा अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.